लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये. चला जॉईन व्हा, जॉईन व्हा.
काय करतो निकेश?
काय नाही, पैसे भेटत असतात रे लई व्हिडिओ लाव व्हायरल झाल्यावर ते म्हणाले.
आणि काच्यावर पडतात पैसे?
अकाउंट. चला लाईव्हला चला, करा, गर्दी करा, चला लाईव्हला.
आता हे कोण?
त्या स्वातबाईच्या पोरीकडून मोबाईल आण, तुला दाखवतो लाईव्ह.
बच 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 मुंग्या बाबा.
गॅसवर बनवायले का शेगडीवर?
शेगडीच फुले बाबा आता.
ताक आहे का?
हो.
ताक पण पोळव तिच्या संग जरासं पियायला.
बक बक मुंग्या, एवढ्या मुंग्या सगळ्या शेंगा खात होत्या.
पाहिलं का गाणं सुरू केलं गाणं पहिल्या किकी म्हणजे.
हम्म. Comment please, like comment, like comment, like comment, like comment, comment करा प्लीज.
ग्रीन स्क्रीन कसं काय झाली का?
महिन्याला बाय महिन्याला राहिली का त्याच्यावर?
दे मामाला.
बाय बाय, त्या महिन्यात ठेवलं काय म्या लेकराले?
तर बाय बस झाला आकांक्षा.
नळ्या दाखवल्यात का पोरी? बक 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 नळ्या खाल्यात निके.
हम्म.
दड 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 दड. बघ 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 नळ्या खाल्या.
हम्म. चला, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. चला, कमेंट करा. लाईव्ह मध्ये स्वागत आहे. कमेंट, कमेंट प्लीज. कमेंट थांबले आहे.
जिस दिन से जन्नत में बाहर आऊंगा. चला, दोन लाईक झाले, कमेंट करा कमेंट.
मी काय दोन भाकरीचे करू का तीन?
दोन बा
तेच तर म्हणलं, बरं आहे, भाकर खाल्ली नाही शिळीच.
आणि ते ताकाय पोळव तिच्या संग पियायला.
मी पोळव ना बापू, मला लय कदर आलाय.
ऐका, पोळवून जरासं. चांगलं लागतंय कुटक्या संग.
दोन राहिले, दोन बापाला देते, कुठे कुठून आला बापू.
चला, लाईव्ह मध्ये स्वागत आहे, कमेंट करा. कमेंट करा, कमेंट कमेंट प्लीज कमेंट. थांबले आहेत. दोन लाईक कोण करून गेलं? कमेंट नाही सोडली. लाईक करणारे हो, कमेंट सोडत जा सोबत, समजेल मला पण कोणी केलं लाईक.
हाय अमोल उबाळे.
दादा दे नितीन दादा
दादा आहे का मी? मी कोण आहे आधी सांग, मग तेव्हा देतो, नाही देत नाही.
दे ना.
मी कोण आहे सांग मग. दादा आहे का मी?
मामा मामा.
हं, किती आणती?
पाच.
<laughs> आपण सगळे किती जण हो?
आपण तीन अं, खाली तीन. तू मामा आणि शांतने आणि एक बुली आणि एक दीदी.
किती जण आहे आपण सांग. तुला पेप्सी नाही पैसे देतो मग.
दोन जण.
दोन आहेत का?
दोन.
हे किती यायचं? हे किती यायचं? हे किती यायचं सांग मला. हे किती यायचं?
का? दोन.
दोन आहेत. मोज मोज. हे किती?
नाही मग.
एक, दोन, तीन, पाच, एक, सहा. सहा जण आहेत मग.
नाही नाही.
सहा जण आहेत मग. फ्रीज कुठे का?
पिली. या या.
हा.
चिन्हाळ्या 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 आणि चिन्हाळ्या.
ऐ, त्याच्या फ्रीज कुठे? जाऊ दे, मी त्या घोराच खेळतो.
त्या टकल्याच्या मायने
घोरा घोरा.
टकल्याच्या मायनं घेतलं.
कोणाच्या?
टकल्याच्या मायनं.
कोणत्या टाकले?
चला तुझ्या या टकल्याच्या माय.
हे घेतलं का?
हा बोला ना मामा, काय चालू आहे मामा? अतुल मामा ओळखलं हो तुम्हाला.
दे ना मामा.
दहा जाय, दहा रुपये वापस आणा.
चल चल मग पैसे भेटते.
दहा रुपये वापस आणा.
हो.
हा पाय नाही तर लय मारतो, नाही आणलं तर.
सहा नाही टाकला, दहा नाही, सहा.
किती?
शा.
दहा आण जाय.
सहा नाही केलं की.
दहा आण जाय. जाय बाई तू दहा आण जाय.
मी म्हणतो जा, सहा.
बाकीचे पैसे वापस आणा. थांबा हो मामा, नेटवर्क चाललंय, नेटवर्क अडकायले हो मामा, काय करा? अडकलं डबल आहे का? आवाज यायलाय का हो मामा? आवाज यायलाय का मामा? आवाज यायलाय का? आवाज नेटला अडकायले म्हणून म्हणलं. काय झालंय? सहा का? म्या दहा सांगल्या, दहा सांगल्या आई फेपशा, दहा सांगल्या, दहा. हा, दहा सांगल्या, दहा.
भुरी आली
हाय वैष्णवीताई, बोला. नमस्कार. काय म्हणली?
भुरी आली म्हणलं बुरका घेऊन, म्हणून मला डबल भुरीलाच राहा राह उरणार नाही मी.
काय म्हणली? दहा सांगले मी, दहा.
तिला म्हणलं तुला काय माहिती इकडे व्हायचं म्हणून, मला काय माहित नाही.
हम्म. नेट काऊन अडकायले का नाही? कुठे गेलती पुरी?
घरी.
घरून आली बाबा तिकडे नेलती
घरी का आली?
घरी.
थांबा, थोडं थांबा, कोणीच बाय बाय बोलू नका, नेट अडकायले. कृपया लाईव्ह सोडून जाऊ नका.
शेंगा त्या टोप्यात खाली खाली सांडायचे ना मुंगी आली ना.
कमेंट वाचतो, थांबा, जाऊच नका.
संध्याकाळी डाळ भात घालते, तुरीची डाळ घालते.
थांबा बरं का, जाऊ नका कोणी, सगळ्या कमेंट वाचणार.
संध्याकाळी मस्त डाळ भात घालते कुकर. ऐका का?
काय पाणी?
त्याच्यावर टाक, त्याच्यावर टाक, फेकू नको, त्या गोंधळावर टाक. थंड पाणी आहे की आणि पियायला होतं त्याच्यातलं त्या त्या गोंधळावर काय
याच्यावर?
या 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 त्या पाणी तिकडलं त्यावर टाकलं.
कोणतं?
तर काहीतरी व्हायले हो पत्राच्या खाली इथं मोबाईल गरम होऊन फुटाय जोर झालता हो, ऑटोमॅटिक बंद पडला होता. आता खूप गरम झालता बाप. गालाला लावला. वैष्णवी ताई बाय बाय नका करू, थांबा ना थोडं. अहो खूप गरम झालता हो, काय सांगावं तुम्हाला. ऑटोमॅटिकच फ्लाईट मोड झाला, ते झाला, काय सांगावं. फुटत होता मग आता कारण कारण मी गेलो थंड्या कूलरच्या साईडला लावला, झाला. चटके बसू लागले अशा हाताला, असं इतका गरम झालता. गेले का सगळे लाईव्ह वरून? वैष्णवी ताई तू कधी लाईव्ह चालू करणार आहे सांग, मी येतो लाईव्हला तुझ्या. एक जण कोण आहे, मामा आहेत का? आद्या कूलर खाली नेऊन लावला तेव्हा थंडा झाला. काय म्हणाल तुम्ही किचन मध्ये का? ख्रिश्चन हा. अ मामा खरं काय सांगा हो, लय चटका. हा गाला लावला चटका, आता पण गरमच आहे. चटका लागायलाय, काय करू हो मामा, खरं सांगा नाही लय गरम मोबाईल झालाय. हे पा पत्राच्या खाली बसलो तर लय गरम झालाय. पालवाना गुंडाळू का मामा? ऊन लय हो मामा. किचनच ना आपल्या घरात आणि कुठं ठेवा आता किचनवर? कूलरवर ठेवू शकतो का? पण तिकडं कॉपी राईट येते मामा. ती कूलर पशी गेले की कसं टी व्हीचा आवाज चालू आहे. मग आता कारण वल्लाच कपडा करावं का? गेले का मामा बी गेले का लाईव्ह सोडून? भाषेची लाईव्ह सोडून गेले का? आहेत का आहेत का? का झालं बाई आकांक्षा?
Fridge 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 fridge. हा, फ्रीज बोलत होते का मामा? फ्रीज शेगडीवर ठेवून देऊ का? गेले का मामा? मामा आहेत का गेले म्हणलं?